I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत अठरा जागांसाठी झालेल्या निवडणूक निकालात श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलने वरचष्मा ठेवत नऊ तर शेतकरी विकास पॅनलला सहा जागा मिळाल्यात. व्यापारी गटातून दोन तर हमाल मापारी गटातून एक असे स्वतंत्र उमेदवार निवडून आल्याने बाजार समितीवर माजी सभापती संजय सोनवणे यांच्या पॅनलचे सर्वाधिक उमेदवार निवडून आलेत. विजयी झालेले उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी मतदान केंद्राबाहेर जल्लोष साजरा केला. satana बाजार समितीच्या अठरा जागांसाठी एकतीस मार्च रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. एक एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता येथील लाडशाखीय वाणीमंगल कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्वप्नील मोरे, बाजार समितीचे सचिव भास्कर तांबे यांच्या नेतृत्वाखाली मतमोजणी प्रक्रिया पार पडली. हमाल मापारी गटाची प्रथम मतमोजणी झाली. यात संदीप साळे विजयी झालेत. त्यापाठोपाठ व्यापारी व मापारी गटाची मतमोजणी झाल्याने या गटातून दीपक सोनवणे व योगेश रौंदळ हे विजयी झालेत. संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून असलेल्या सहकारी संस्थांच्या मतदारसंघातील मतमोजणीला सुरुवात झाली. यात सहकारी सोसायटी गटातून रवींद्र सोनवणे डांग सौंदाणे, राहुल सोनवणे satana, दिनेश गुंजाळ तिळवण, किशोर खैरनार वनोली, मनोहर बिरारी कंधाने, प्रमोद बिरारी कंधाने, राहुल सोनवणे satana. सोसायटी महिला राखीव गटातून सिंधुबाई सोनवणे डांग सौंदाणे, सुरेखा आहिरे ब्राह्मणगाव. सोसायटी इतर मागास प्रवर्ग गटातून काळू जाधव नवी शेमळी हे उमेदवार विजयी झाले. विमुक्त भटक्या जाती जमाती गटातून निंबा वानले ठेंगोडा निवडून आले. ग्रामपंचायत मतदारसंघातील सर्वसाधारण गटातून हरी जाधव मुंजवाड, विनोद अहिरे ब्राह्मणगाव. ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती गटातून गणेश ठाकरे भावनगर. ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल गटातून दीपक रौंदळ तरसाळी हे विजयी झालेत. विजयी उमेदवारांनी ढोलताशा, बँड आदी वाद्यांसह फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा केला. एका मताने पराभूत झालेले श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलचे शेमळी येथील उमेदवार समाधान वाघ यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे फेर मतमोजणीचा अर्ज देऊन मतमोजणी करून घेतली असता त्याचा फायदा झाला नाही. यामुळे शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार डॉक्टर राहुल सोनवणे एका मताने विजयी झालेत.
सहकारी सोसायटी गटातून रवींद्र सोनवणे यांना सर्वाधिक तीनशे पंचावन्न मते मिळालीत. राहुल सोनवणे यांना तीनशे त्रेचाळीस तर दिनेश गुंजाळ यांना तीनशे पंचवीस असे पहिल्या तीन क्रमांकांची मते मिळालीत. महिला राखीव गटातून सिंधुबाई संजय सोनवणे यांना सर्वाधिक चारशे सत्तेचाळीस मते मिळालीत. त्या पाठोपाठ सुरेखा अहिरे यांना तीनशे आठ मते मिळालीत. डांग सौंदाणे गावातून रवींद्र सोनवणे व सिंधुबाई सोनवणे, कंधाणे गावातून प्रमोद बिरारी, मनोहर बिरारी तर ब्राह्मण गावातून सुरेखा अहिरे व विनोद अहिरे या गावांना प्रत्येकी दोन प्रतिनिधी लाभल्याने या गावांमध्ये समर्थकांनी जल्लोष साजरा केला. मतमोजणी केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, पोलीस उपसहाय्यक निरीक्षक अनिल भारती, दत्तात्रय राऊत, अतुल बोरसे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांनी विजयी उमेदवारांच्या नावाची घोषणा करून सर्व शासकीय, निमशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
कृषी उत्पन्न बाजार समिती satana जिल्हा नाशिक या बाजार समितीच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसकरिता जे उमेदवार निवडून आलेले आहेत तर त्यांची विहित नमुन्यातील निकालपत्र मी या ठिकाणी नुकतंच प्रसिद्ध केलेलं आहे. परंतु सर्व उमेदवार आणि मीडिया यांना सुटसुटीतपणे या ठिकाणी मी विजयी उमेदवारांची नावे वाचन करीत आहे. सहकारी संस्थांचा जो मतदारसंघ आहे तर त्यामधील सर्वसाधारण जागेसाठी एकूण सात उमेदवार निवडून आलेले आहेत. एक सोनवणे रवींद्र विठ्ठल, दोन सोनवणे राहुल केदा, तीन गुंजाळ दिनेश अशोक, चार खैरनार किशोर जगन्नाथ, पाच बिरारी मनोहर दयाराम, सहा बिरारी प्रमोद वसंतराव आणि सात डॉक्टर सोनवणे राहुल वसंतराव. याच मतदारसंघातील महिला गटासाठी एक सोनवणे सिंधुबाई संजय आणि आहिरे सुरेखा अरुण या दोन उमेदवार विजयी झालेले आहेत. त्याचप्रमाणे याच मतदारसंघातील इतर मागासवर्गीय या गटातून जाधव काळू दौलत आणि भटक्या जाती विमुक्त जमाती या गटातून वानले निंबा पुंजराम असे एकूण अकरा उमेदवार हे सहकारी संस्था मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत मतदारसंघातील सर्वसाधारण गटातून जाधव हरिभाऊ पांडुरंग आणि आहिरे विनोद सीताराम हे दोन उमेदवार निवडून आलेले आहेत. तसेच ग्रामपंचायत मतदारसंघातील ठाकरे गणेश वामन हे अनुसूचित जाती जमाती या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि रौंदळ दीपक मधुकर हे आर्थिक दुर्बल घटक या गटातून निवडून आले. त्याचप्रमाणे व्यापारी आणि आडते या मतदारसंघामधून सोनवणे दीपक गोविंद आणि रौंदळ योगेश बाळासाहेब हे दोन उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि शेवटचा मतदारसंघ जो आहे हमाल व मापारी या गटातून साळे संदीप दगा हे निवडून आले आहेत. अशा प्रकारे एकूण अठरा उमेदवार हे संचालक मंडळ निवडणुकीत निवडून आलेले आहेत. धन्यवाद.
I News.